तसं काही केलं नाही, त्यांची क्षमा मागितली नाही, भगवान श्रीकृष्णाकडे गेले नाही आणि त्यांचाच ज्ञानाचा अभिमान त्यांनी वापरला. म्हटले म्हटले हे तुमच्या कुळाचा नाश करील, हे मुसळ तुमच्या कुळाचा नाश करेल, आपण असं करू या मुसळाचाच नाश करू. मग कसं काय नाश करेल? त्यांनी त्या मुसळाला कुटून कुटून एवढं अगदी चूर्ण केलं त्याचं, दिलं समुद्रामध्ये फेकून. शिल्लक राहिली ती मुसळाची कडी, ती काही बारीक होईना, जेवढी बारीक करता येईल तेवढी केली, नंतर ती दिली समुद्रामध्ये फेकून. आणि मग म्हणायला लागले आता कसं काय आमचा नाश होईल, मुसळ नाश करीन म्हटले होते ना, आता मुसळाचाच नाश झाला, आता कसं काय नाश करीन. कथा येते, एक दिवस हे सर्व वारुणी नावाची मदिरा पिले. विनाशकालीन विपरीत बुद्धी. जर का एखाद्याचा विनाश व्हायचा असला तर त्याला विपरीत बुद्धी निर्माण होते. तो दुर्जनाच्या संगतीत जाईन, खाऊन येते खाईन, पिऊन येते पिईन, आणि त्याचा जर चांगला काळ या यायचा असेल तर तो साधू संतांच्या सानिध्यात जाईन, थोरा मोठ्यांच्या सानिध्यात जाईन, त्यांचा आशीर्वाद घेईन. विनाशकालीन विपरीत बुद्धी. एक दिवस मदिरा पिले आणि भांडणं करायला लागले. भांडता भांडता आपल्या तरवारी तलवारी काढल्या. असे भांडले असे भांडले की त्या तलवारीचे तुकडे झाले, काही मेले काही राहिले तसेच. मग त्यांनी काय केलं, लवाळ्या होत्या तिथं, पिलेले तर होते सर्व, तलवार काय आणि लवाळ्या काय. प्रत्यक्ष पाही पा विराजो सावध घे मदिरा, तो होनी ठाके माजिरा तै शिक्षणी. काही भेद कळत नाही त्याला. त्या लवाळ्या काढल्या आणि त्या लवाळ्यानं संतांच्या त्या श्रापामुळं तलवारीचं काम केलं. सर्वचे सर्व एकमेकाला मारून सर्वचे सर्व मरून पडले. यादव कुळामधले राहिले फक्त भगवान श्रीकृष्ण. कारण त्यांनी सांगितलं होतं तुमच्या सर्व यादव कुळाचा नाश करेन ते. पण यादव कुळामधले तर भगवान श्रीकृष्ण राहिले तसेच. अगदी निराश झाले की यांना एवढं समजून सांगितलं. संत समजून सांगतात की थोरपणा दुरी टाकून या जाणं, संताशी शरण जाय वेगी, सर्व भावे शरण रिगतो संताशी ज्ञानाभिमानाशी टाकून या. यांना एवढं समजून सांगितलं, यांना एवढं बल दिलं.
आणि हे सर्व मरून पडले, निराश झाले. एका झाडाला पाठ लावून अगदी शांत चित्तानं स्वतनो धारणा ध्यान मंगलम, एक पाय दुसऱ्या पायावरती ठेवला आणि शांत चिंतन करत बसले. चिंता नाही, चिंतन. जे करायचं होतं, जे सांगायचं होतं ते सांगितलं. एक लक्षात ठेवा, म्हातारपणी आपल्याला पश्चाताप करण्याची पाळी नाही आली पाहिजे. पश्चाताप करण्याची पाळी केव्हा येते? समजा एखाद्याचा मृत्यू झाला, पश्चाताप केव्हा होतो? त्याला त्या डॉक्टरला दाखवलं असतं तर ह्या डॉक्टरला दाखवलं असतं, त्या डॉक्टरला दाखवलं असतं तर कदाचित तो वाचला असता. पश्चाताप निर्माण करतो. पण सर्व डॉक्टरला दाखवलं आणि डॉक्टर सर्व डॉक्टर सांगितलं का आता घरी घेऊन जा, मग पश्चाताप करत बसतो का? नाही. जेवढं करायचं होतं तेवढं केलं. मुलांना जेवढं सांगायचं होतं तेवढं सांगितलं, समजवलं, पण त्याच्यानंतर ही बिघडले तर आता त्याला काय करणार? भगवान श्रीकृष्णाचा काय दोष? त्यांनी साधू संतांची सेवा केली, स्वतः केली, उपदेश केला. आणि असं केल्यानंतर देखील ज्यावेळेस शांत चित्तानं बसले, कारण त्यांना हे माहीत होतं की संतांची वाणी कधी मिथ्या होणार नाही, त्यांची वाणी देखील मिथ्या होता कामा नये. गुरुवाक्यम सदा सत्यम, त्यांच्या मुखातून निघालेलं ना सर्व यादव कुळाचा नाश होईल. परित्राणाय साधू नाम, साधूंचं वचन मिथ्या होता कामा नये. ते तर सर्व करू शकत होते, परंतु संतांची वाणी मिथ्या होऊ नये याच्यासाठी तो जो लोखंडाचा तुकडा एका माश्यानं गिळला, एका धीवरानं तो मासा पकडला, त्याच्या पोटामध्ये तो लोखंडाचा तो कडीचा तो तुकडा निघाला आणि जरा नामक व्याधानं तो बाण बनवला. भगवान श्रीकृष्ण एका पायावरती दुसरा पाय ठेवून शांत बसले होते. हे हरणाचं मुख आहे असं वाटलं आणि त्यानं तो बाण सोडला. भगवान श्रीकृष्णाच्या पायाला तो लागला आणि त्यांनी इहलोकीची यात्रा संपवली. याच्यासाठी आपण काय करा? सर्व भावे शरण रिगतो संतासी ज्ञानाभिमानासी टाकून या. परंतु कोणत्या संतांना, त्या संताचे लक्षण काय? संताचे तर अनेक लक्षण आहे, अनुष्ठान कालामध्ये आपल्याला सांगितले आणि कित्येक जरी लक्षण सांगितले तरी परंतु तुका म्हणे संत ओळखावे कैसे, आपण व्हावे तैसे, तेव्हा कळे संत होऊन या संताशी पाहावे तरीच तरावे. तुका म्हणे संत झालं पाहिजे. संताचे लक्षण एक लक्षण सांगितलं शेवटच्या चरणामध्ये. बहिणी मने संत दयानिधी खरे,
बहिणी म्हणे संत दयानिधी खरे.
बहिणी मने संत दयानिधी खरे,
बहिणी म्हणे संत दयानिधी खरे.
चित्ताच्या निर्धारे सेवी बापा.
चित्ताच्या निर्धारे सेवी बापा. चित्ताच्या निर्धारे सेवी बापा.
बहिणी म्हणे संत दयानिधी खरे, एक लक्षण सांगितलं. एवढं जरी लक्षण असेल ना, समजायचं की ते संत आहे. कोणते? दया. तसं तर धर्माचं मूळ आहे, दया धर्म का मूल है. जिथं दया नाही तो धर्म होऊ शकत नाही. दया धर्म का मूल है. बहिणी म्हणे संत दयानिधी खरे, किंवा बहिणाबाईचे गुरु सर्वांचे जगद्गुरु तुकाराम महाराज. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. दया करणे जे पुत्रासी, प्रत्येक जण काय करतो, कोणासाठी करत राहतो?
मुलासाठीच ना. ए बाबा, मुलासाठीच ना. आज बरेचसे महाराज जमावू राहिले, कमवू राहिले, कोणासाठी? उत्तराधिकारी कोण बनवले? आपलेच मुलं बनवले का दुसऱ्याचे बनवले? दया करणे जे पुत्रसी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. सर्वांसाठी हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचरी आपणची जन. तो केवळ संतच नाहीये, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तेची भगवंताची मूर्ती. तो साक्षात भगवंताचा मूर्ती आहे, अवतार आहे. धर्म रक्षणा कारणे साधू होतात अवतरले. याच्यासाठी संत गावोगाव फिरतात. कशासाठी? धनासाठी नाही. साधू भूका भावका धन का भूका नाही, धन का भूका जो फिरे वो तो साधू नाही. बुडते हे जन देखविना डोळा, म्हणून कनवळा येतो आम्हा, ऐसी कनवळ्याची जाती करे लाभाविनी प्रीती. आपल्या लाभासाठी नाही, जगाला काहीतरी चांगला मार्ग निघाला पाहिजे, जगाच्या जीवनामध्ये सुख मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी सर्वस्वाचा काय, आई, ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्यांचा देखील त्याग करतात. कशासाठी? की आपल्या आईसारख्या आपल्या बहिणीसारख्या या जगामध्ये या सर्व आपल्या आई बहिणी आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सुख मिळालं पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे, शांतता मिळालं पाहिजे. बुडते हे जन देखविना डोळा, म्हणून कनवळा येतो आम्हा, ऐसी कनवळ्याची जाती करे लाभाविनी प्रीती. सांगायचं तात्पर्य, असे जर संत असेल तर आपण काय करा? ती माऊली सांगते, थोरपणा दोरे टाकोनी आजान,
थोरपणा दोरे टाकोनिया जाण,
थोरपणा दोरे टाकोनी आजान,
थोरपणा दोरे टाकोनिया जाण,
संतासी शरण जाय वेगे,
संतासी शरण जाय वेगी, संताशी शरण जाय वेगी.
तुझी सर्व चिंता हरेल चित्ताची, स्थिरता मनाची होय तरी, सर्व भावे शरण रिग तू संतासी, ज्ञानाभिनाशी टाकून या. बहिणी म्हणे संत दयानिधी खरे, चित्ताच्या निर्धारे सेवी बापा. काहीतरी पूर्वजन्माचं प्रारब्ध असल्याशिवाय संत संग हरिकथा तुलसी दुर्लभ होय, बिना पूर्व के शुभ कर्म से नहीं प्राप्त होय. पूर्वजन्मीचं काहीतरी प्रारब्ध बसलं बिचार शांतपणे. याला म्हणतात पूर्वजन्मीचं काहीतरी प्रारब्ध. काही काहींना चांगला माणसाचा देव देह मिळाला तरी परंतु या वाट्यावर त्या वाट्यावर इथं तिथं काही सांगितलं का त्याला कोणी? बसला आरामशीर. पूर्वजन्मीचं प्रारब्ध. जसं जड भरत राजा पूर्वजन्मीच्या काही त्या मोहममतेनं हरिण झाला तरी परंतु साधू संतांच्या सानिध्यात राहायचा. काहीतरी करा, ते कामाला आल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही गतीला गेले तरी परंतु सद्गती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी थोरपणा दुरी टाकून या जाणं, संतासी शरण जाय वेगी, तुझी सर्व चिंता हरेल चित्ताची, स्थिरता मनाची होय तरी. सर्व चिंता म्हणून खाण्याची पिण्याची चिंता करू नका. पाहू जाता एक देव, त्यांनी निर्मिले सर्व, अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्व सांभाळितो. तो परमात्मा सर्व काही जाणतो करतो. पाहू जाता एक देव, त्यांनी निर्मिले सर्व, अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्व सांभाळतो. म्हणून खाण्याची पिण्याची चिंता न करता भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. आणि जो चिंता न करता चिंतन करतो, ज्याचा सखा हरी, त्यावरी सर्व विश्व कृपा करे, सर्व विश्व कृपा करे. म्हणून त्याच्यासाठी भगवंताकडे काही मागू नका. आणि मागायचं असेल तर एकच मागा. काय मागा? जसं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी मागितलं, संताची या सेवा कैशा परी लाहो, नामाचा ठो कैसा राहे, हेची थोर चिंता लागली मनासे, निजता निदश लागे डोळा, जेवता जेवणी न लागे गोड धड, वाटते कबड विषय सुख. ऐश्या संकटी पाव कृपानिधी आणि लावी संत पदी प्रेम भावे. हे प्रभू, आम्हाला संतांची संगती मिळाली पाहिजे. धर्म काय, अधर्म काय, पाप काय, पुण्य काय, सद्गती कशी होते, दुर्गती कशी होते, काय खावं आणि काय खाऊ नये, काय प्यावं आणि काय पिऊ नये, कुणाची संगती करावी आणि कुणाची संगती करू नये, हे आम्हाला कळालं पाहिजे. आणि रात्रंदिवस तुझं स्मरण चिंतन आमच्या मनामध्ये आलं पाहिजे. म्हणून प्रभू अशी कृपा कर. अब प्रभु कृपा करहो यही भाती, सब तजी भजन करहो दिन राती. जयति शिवा शिव जानकी राम.
जयति शिवा शिव जानकी राम.
गौरी शंकर सीताराम.
गौरी शंकर सीताराम.
जय रघुनंदन जय सिया राम, ब्रज गोपी प्रिय राधे श्याम.
जय रघुनंदन जय सिया राम, ब्रज गोपी प्रिय राधे श्याम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
श्री राम जय राम जय जय राम, जय महारुद्र जय हनुमान.
श्री राम जय राम जय जय राम, जय महारुद्र जय हनुमान.
विठ्ठल विठ्ठल पंढरीनाथ, जय शिव शंकर भोलेनाथ.
विठ्ठल विठ्ठल पंढरीनाथ, जय शिव शंकर भोलेनाथ.
दुर्गति नाशिनी दुर्गा मा, काल विनाशिनी काली मा.
दुर्गति नाशिनी दुर्गा मा काल विनाशिनी काली मा.
आदिशक्ती भवानी मा, भव भय भंग शिवांग सीमा.
आदिशक्ती भवानी मा, भवभयभङ्ग शिवांग सीमा.
भव भयनाशिनी वांग सीमा, भव भयनाशिनी वांग सीमा.
भवभयनाशिनी वांग सीमा, भवभयनाशिनी वांग सीमा. नमः पार्वती पते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
की जय.
अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरिजी महाराज पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल.
की जय. की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. रामचंद्र भगवान की जय. भाग्यश्री माता की नागेश्वर भगवान की जय.
जय.
पशुपतेश्वर भगवान सब संतन की जय.
की जय.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आपण जर पूजापाठ करत असेल तर अशा वेळेस जर एखादे संत आले तर काय करायचं? देव सारावे परते आणि संत पूजावे अर्ते. ज्या अर्थेनं आपण भगवंताचं पूजन करणार होतो, आरती करणार होते, देव सारावे परते, संत नेहमी येतीलच असं नाही. आले असेल तर संतांचं पूजन करावं, नंतर जी राहिलेली पूजा आहे ती करून घ्यावी.
कारण त्याचा निश्चित परिणाम पडतो चांगल्या वातावरणाचा. जवळजवळ दहा पर पंधरा वर्ष झाले असेल, एक कुत्री अचानक आली. म्हणजे ती अचानक आली आणि जे आसन होतं त्याच्यावरती व्याली. दोन तीन बच्चे सकाळी ज्यावेळेस हे घ्या जायला बसले, ते आसनावर बसले होते तिचे पिलं. स्वाभाविक आहे की तिला असं वाटलं की हे काहीतरी पिलांना इजा करते, ती भुकायला लागली. मला ते आसन तसंच राहू द्या, तिला तिला नाही उठवायचं. एवढ्या विश्वासानं आली ना ते बाळंतपणानं लोक घेऊन येतात, ती आपोआप आलेली आहे. दोन चार दिवस तसेच राहिले. मग तिच्या लक्षात आलं की आपल्याला काही करत नाही. मग ते पिले उचलले, बाजूला ठेवले, मग तिथं राहिले. तर तिचं जे पिल्लू होतं ते सकाळी परमानंद केलेला लागली, दुसरे कोणते गाणे लावा, काही लावा, लागल्याशिवाय एक एखाद्या वेळेस बघा तुम्ही, तुमच्याकडचे फक्त परमानंद लिहिले की सुरुवात ओम म्हणजे गुरुर ब्रह्म सुरू झालं की त्यांचं सुरू होतं. आणि त्याच्या निमित्त ते दुसरे आता दोन चार आले ना तेही सुरू करतात. त्याच्या अगोदर एक भजन लावलं जातं, ते भजन लावल्यानंतर ते काहीच नाही, दुसरं कोणतंही भजन लावा, तेवढं लावलं की ते सर्वचे सर्व एक सुरामध्ये अगदी, असं नाही ते कुठे असो, म्हणजे ते कुठ्याजवळ असो कुठे असो ते लगेच सुरू करतात. सांगायचं तात्पर्य की चांगल्या वातावरणाचा निश्चित परिणाम होतो. त्याच्यासाठी साधू संतांचे जे कार्य असेल, उत्सव असेल ते साजरे केले पाहिजे. धन्यवाद आहे की आपल्या गावाला की आपण अनेक वर्षापासून संतांच्या निमित्तानं हे सर्व कार्य करतो. प्रवचन जे आयोजित केलं होतं ते समाप्त झालं, त्यालाही कळालं की आता प्रवचन संपलं. काही काही लोकांनाही कळतं प्रवचन संपलं, ते म्हणतात आता संपलं बरं का, चला आता आता पंक्ती बसतील. तर त्याला काही फक्त त्याला फक्त प्रवचनाचं घ्यायचं, प्रवचन संपलं संपलं. तर आता प्रसाद तयार. हा, तर जसं आपल्या सर्वांना माहीत आहे.